ती इकडून आलता असा, हिथनं आला असा आणि डायरेक्ट खाली. तुम्हाला दाखवतो बघा, ही खाली गाडी दिसते का बघा. बघा ही गाडी काय भारी आहे काही लका लका स्पॉट आहे काही.
बघितलं चौका काय
हा, बिना कामाची बडबड न करता चालू करू आपला व्हिडिओ. तुम्हाला म्हणलं तर इथं आमची गाडी आहे, इथं पाहुणे तिथलं. कुठली गाडी आहे? कोणची गाडी आहे?
बसा भेटणार नाही.
इथं का आम्हाला बाहेर आम्हाला काही येत नाही, ते मला चालवत नाही ना, बसलो त्याच्यामध्ये बारकी गाडी.
तिकडे जाऊया जाऊया.
बस घे बस घे बस. आता हे भाषा नाव आमची काय कळत नाही, त्यांच्या आम्हाला कळत नाही. आता नुसतं हसून हसून बोलायचं.
येणार ना.
हे जीसस क्राईस्ट. चला इथे नाश्ता चालू आहे.
चहा पिणार?
नाही ना आता जायचं खाली. नाव काय पण
इकडे जायच्या तिकडे
इकडं तेरेखोल फोर्ट आहे ना, त्याच्या फाटीमग
हां,
ते खुर्च्या
त्या काय काय जाय वांगडा कोणी जाय म्हणजे एकटो काय धाडटा तेंका तर
ते तेवढे ह्याच्याकडे ह्याच्याकडे सा होय तो मस्त आपण
शेटीन हय.
मरे त्या फोर्टाच्या फाटीत मरे.
कोर्टा पाठवलं तर भितर जाऊ या
बिल थंय सोडला तिथं घेतो मी.
त्याला परदेशून येऊ वळे परत त्याच्याकडे जातील आणखी.
Pineapple flavour thing ते.
अगं तू ह्या करता शूटिंग करता ते ह्या पाडले
पायनॅपल फ्लेवर. आमच्या ह्याला सांगलं होतं लोकांना बघणार आहे.
तो मुंबईत ते होय मुंबईचोच.
हे होतो ना, हे होतो ना मी आमच्या गावात त्या हॉस्पिटलात हे होतो ना, हे सगळ्या का माहिती.
हा,
आणि ते कसा हॉस्पिटल जाता का माहिती काय ना रे
मग
ह्यो मुंबईसून येयला आता तो.
मुंबई
मी आता इथं आलेलो पहिल्यांदा बघ, इथं इथं आल्या आल्या बघितलं, इथं ख्रिश्चनचं आपली इथं दिसलं नाही, येशू दिसलं मला, जीसस क्राईस्ट. मी विचारलं ह्यांना मी की बाबा इथं ख्रिश्चनचं इथं तुमच्याकडे लोक जास्त आहेत का? ते म्हणले इथं सगळेच ख्रिश्चन आहेत, इथं कुटुंब नाही. तर इथं जेव्हा प पोर्तुगीज आले ना, पोर्तुगीज नंतर इथं सगळं ख्रिश्चन धर्म वाढलेला इथं. तुम्हाला मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की इथं आमचं जरा थोडं वेगळं नातं आहे, त्यांना कसा इथं आला, इथं आम्ही कसं आलो, तर ते आता तुम्हाला कळलं आहे घरी इथं आलो म्हणल्यावर तिथं जरा पाहुणे ती, तर ती पाहुणे कशी झाली ती ती पण सिक्रेट आहे, ती बी सांगू शकत नाही आम्ही. तर आता जातो आम्ही ॲक्टिवावर. मग आता मला म्हणलं होतं ना की गोवाचं फिरायचं तरी ॲक्टिवावर फिरायचा, आम्ही ते मॅनिफेस्ट केलं होतं आणि ते आम्हाला ही ॲक्टिवा आली आमची. चला आता हे म्हणलं ती हे म्हणलं ती इथं एक भारी स्पॉट आहे आणि त्या स्पॉटवर का नाही कुठलं तरी स्टंट करायचे होते पण फॉरेनर, ती पूर्ण गाडीच पलटी झाली थांबा जरा.
गाडी गाडी आपण माणूस नाही.
हां, गोवा झिरो थ्री. चला तिकडे जाऊ आता. डार्क टुरिझम बघायचा होता. डार्क टुरिझम, डार्क टुरिझम कसल्या मध्ये माहिती आहे का? जिथं अशी कुठली असं अपघात घडला आहे आणि तिथं जर आपण चाललो तर त्याला डार्क टुरिझम म्हणते. मला हे सांगत होते ही सगळ्यात खतरनाक पॉईंट आहे जिकडे जास्त लोक कोण येत नाही ती, कारण इथंच ती अपघात झाला होता. अपघात झाला म्हणजे काय झालं, ती काय केलं त्याने
दाखव
चला दाखवतो म्हणते ते डायरेक्ट डायरेक्ट दाखवतो म्हणते ते प्रॅक्टिकल. ते असलं तोंडे सांगून ना त्याचा हे घालवायचं नाही, त्याला काय म्हणते टाइम, तोंडी घालून त्याची मजा घालवायची नाही. हो शपथ. कोणतं आहे इथं दोन गाड्या लपडी असतील काय सांगा तुला वाटते?
दगड टाकले बाहेर.
हा
घेतलं
हा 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 हा
गेली गेली गाडी इकडे गेली, इकडनं गाठली गेली.
हा
आपली डायरेक्ट आतमध्ये गेलो.
अर कसलं सीन चांगला असं बघ तिथं.
त्याचा माणूस चालला विषय वेगळा.
स्टंट करायला गेलो होतो.
अरे बघ
हा हा ते तुम्हाला दाखवतो, थांबा. स्टंट
फास आला, फास आला आणि बघ ती गाडी अटका. हा ती बघ.
गाडी आहे काय?
हा इकडनं सरळ तो गेला ना, तो इकडे गेला एकदम स्पीड मध्ये.
हां हो, इथनं त्यानं गाडी आणली सरळ डायरेक्ट खाली समुद्रातच.
हा ती वरती दिसते बघ ती ती बघ मोठं हे.
गाडी दिसती?
हा तिथे खडपा आहेत बघ, ही तिथे काय झाड आलं बघ.
हां हां तिथं गाडी आहे.
हा तिकडे
मग थांबा जरा झूम करून बघू गाडी दिसते का तुम्हाला. कधी झाली ती?
झालं आता वर्ष झालं.
मग इथं ती गाडी पडलेली आहे, वर्ष झाले त्याला.
डेंजर आहे ना.
अर
अरे मी गेला असं गाडी घेऊन कुठे माहित आहे का?
बच्चीला कसं गेलो गाडी घेऊन गेलो असेल म्हणजे ती.
इकडनं आला तो फास आला त्याला.
हा इकडून ती फास्ट आलाय इथनं.
इकडनं फास आला.
हे असं आलाय गांजा पेलतं वाटतंय. गांजा पेलतं काय? हां हा गाडी दिसते का तुमची?
गाडी गाडी अजून आहे
हां म्हणजे कसं गेलो असेल तुझ्या आईला,
टायर वर इथून तिकडे गेलं म्हणजे केलं नाही.
कसलं उठलंय. पॉईंट म्हणजे पॉईंट आला काही. हे लय पण जवळ जायचं नाही आता माझा फेमस व्हिडिओ. पाणी वर आलं, पाणी कसं वर येतं दिसत नाही ते पाणी, पण पाणी वर यायला लागले. खाली चाललेलं पाणी वर यायला लागले. हा हा काय गाडी? हा तुम्हाला ती मग गाडी तुम्हाला नीट दिसली नसेल, तुम्हाला दाखवतो गाडी.
काय रे
काय हा हा पाणी कसं लागले. ही वार असं यायला ना सगळं पाठीमागं चाललो आम्ही. ती केरी बीच, केरीम बीच आहे ती. चला तुम्हाला गाडी थांबले तिथं ह्याच्या तिथं ह्याच्या तिथं उतरले माणूस उतर आहे होय. चला तिकडे बी जाऊ. तिकडे कोण दिसायला लागले?
पाणी बघ कसं
पाणी पाणी अजून दाखवतो पाणी.
पॉईंट वरती.
होय पाणी कसं होते त्याच्या आईला मी आलो उड नाही. हा उडलं उडलं. त्याच्या आईला आता मी गेलं का ना बरोबर उडतं बरं का आता. हा भाई काय करतो तुम्हाला मी ती गाडी दाखवतो, नीट जवळ दाखवतो. पाठीमाग पाठीमागे या. हा तुम्हाला दाखवतो ती गाडी. हा तर ती <laughs> मग तुम्हाला आम्ही चुकी सांगितली, ती तसं येऊन तसं पडलं नाही, ती इकडून आला असा हिथनं आला असा आणि डायरेक्ट खाली. तुम्हाला दाखवतो हा. हो ही खाली गाडी दिसते का बघा. हो ही गाडी
बुलेट आहे बुलेट.
बुलेट आहे काय? बुलेट गेली खाली डायरेक्ट. बघितलं का? ते अशी आगाऊपणा करते ते.
ती केरी केरी गोवा गोवा वास्को वास्को तिकडे
केरी बीच आहे तो हा तो केरी बीच तो हा वास्को तिकडे आहे ही केरी बीच. ते अरे कधी पडू शकतो बरं का, हे असले ते. आणि काय काय लोक ह्याच्यावर व्हिडिओ काढते, फोटो काढते. मी तिथं काढत नाही, <laughs> याला मला काय मरायचं आहे काय. चला तिकडे जाऊ आता. तर निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल असा लांबून घ्यायचा, एक्स्ट्रीम पोझिशन कुठे जायचं नाही. बाबा तिथं एकदम टोकाला जायचं, हा टोकाला जायचं नाही, लांब दिसतंय ना टोकाला जायची काय गरज आहे? काय तुम्हाला एवढं पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू घ्यायची गरज आहे? वन एटी व्ह्यू पण घ्या, मस्त आहे. आणि तर शनिवारवर गर्दी असते बरं का इकडं. काय प्रत्येक टुरिस्टिक प्लेसमध्ये असं असते, किती ती हिडन असो, कोणाला माहिती असो नसो, शनिवार रविवारी बरोबर बेडकं बाहेर येते तीच. हे हे तुम्ही कसं आणले?
ते कोण हे हे तार कापून जाताना जरा
हा चार चार आपल्या यांच्या गाय आहे घरी, त्या गायला चारा घेऊन जायचा आहे. आणि इकडे काय
हे बघ दाखवतो पॉइंट बघ कसला आहे. तू मॅडच जाणार बघून.
बघा, ही काय म्हणते ती, मी विचारलं त्यांना की म्हणलं तिकडे काय, ती म्हणते ती तू चल म्हणते पहिल्यांदा <laughs> पॉईंट तुला दाखवतो डोळ्यानं बघ मस्त. अगोदर सांगून त्याची एक्साइटमेंट लेवल कमी करायची नाही ना त्यांना, त्याच्यामुळे ती म्हणते की डायरेक्ट चल पॉईंट बघ. मॅड होती तुम्हाला मॅड बघू आता आपण मॅड होता का नाही.
हे तिकडे महाराष्ट्र जे तिथे बघते ते आपलं महाराष्ट्र बॉन्ड.
हा ते महाराष्ट्र बाउंड्री ती गाव आहे तिकडे, आम्ही जिकडून आलो.
हा
आणि ही हा हा मामाचा ती आहे का?
हा मामा भाचा म्हणतो बघा, मामा भाचा तो बघ.
हा ती मध्ये जी दोन दगड आहेत ना, ती मामा बाच्चे दगड आहे ती, तिथे ती मामा बच्चे मेले होते.
आमचं गाव आमचं गाव हा रेडी गाव तिकडे बुडला.
हा तुमचं गाव आहे का ते? हा ते रेडी गाव.
तिकडे हे सगळं रेडी गाव हे इकडे राहिलं ना, हे समुद्र तिकडे समुद्र पाठी गेला.
हा
हा आपलं गाव बुडलेलं आहे तिकडे मागे.
होय, मग बुडले का ते गाव? होय हा समुद्रामध्ये बुडले ते गाव आणि नंतर इकडे आपण आलो का?
हा हा आता त्याला सांग पॉइंट काय बघणार काय विचार.
हा हा ही पॉईंट आहे जबरदस्त आहे राव रे. आहे का कसा आहे हिडन स्पॉट. आता मस्त बघू आता इथं एन्जॉय करू.
ही ती मेन पॉईंट आहे. इथं काहीतरी लपडी आहे ती चालू, तिकडे जायची गरज नाही आपल्याला. आता इथलं एक मेन जागा आहे, भुयार आहे. आयुष्यपत हा हा तुमच्याकडे जायला लागलोय. अरे भुयार आहे का कसलं खतरनाक भुयार आहे सर आज.
अहो, भाग आहे म्हणले ते पहिले पहिले म्हणायला म्हणजे भाग असं
हा राव साप बीप काय नाही तो. आयुष्यपत भुयार आहे काय? सी केव्ज.
ही ढोल आहे ढोल.
चला आतमध्ये.
हा, हे आतमध्ये फक्त आता हे काढणार सर्व.
हा
ही पहिली ढोल आहे ढोल.
ढोल
हा, शेतीची ढोल म्हणतात शेतीची.
शेट्टीची.
हा हा, ही बघ ही सगळी ढोल काय इकडे लोक रात्रीची दिवसाची राहतात.
हा रात्रीची राहत होती काय?
हा हा, मग इथे जेवण करतात.
रात्री दिवसा जेवण.
हा मग हे काय
फॉरेन लोक
फॉरेनर लोक, हा फॉरेनर लोक इथे.
फॉरेनर लोक जेवण करते तिथे कलर मारले आहेत बघ.
हा
हे बघ इकडे बाहेर ये, इकडे ये, बघ, इकडे ये.
चला चला चला.
हे बघ.
हे आपले अनुभव माणूस आहे इथले.
हे बघ इकडे जेवण वगैरे करतात.
इथे सगळी ही दारू बिरू पेलेली माणसं, कारण स्पॉट तसा आहे ना.
डेंजर आहे.
और काय स्पॉट आहे,
वाटलं पाणी पण तिथं
जबरदस्त स्पॉट आहे लावाई. अरे स्पॉट काय भारी आहे लागाई. लका लक स्पॉट आहे काय.
बघितलं चौका काय तिकडे.
हा
हा हा, इकडनं हे गोवा आणि तिकडनं महाराष्ट्र.
हा होय
हा ते तिकडे नारियलचं झाड दिसतं त्याला बघ तुला.
हा
मग इकडे इकडे तिकडनं दाखवतो तुला.
हा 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 अरे महाराष्ट्र
हा तो महाराष्ट्र, तिथे लोक राहतात ना फॉरेनर लोक तिथे राहतात.
फॉरेनर लोक येते बरोबर आहे इथं काय
हे बघ कडम बघ कसलं आहे ते.
थोडं कसलं दिसलं हे सगळीकडे जाणारी माणसं ती रिस्क आहे इकडे लय. हा या
लागला बघ लागल.
हा मग काय राव चल.
पावसात याच्यात पाणी येत नाही, मग लोक इथे राहतात नाही.
होय होय चूल बिल खेळली गेला भारी चूल आहे.
हा
फॉरेनर लोकांकडून फुल एन्जॉय करून येतो इथं. हा अजय होय फॉरेन लोकांचा आहे
हा फॉरेनर लोकांचं आहे. मग रात्रीची लोक राहतात ना इकडे.
हे, फॉरेन लोकांचा अड्डा आहे. भारी जागा दाखवली बाबा तुम्ही. नंतर आम्ही काय फक्त ते तेरेखोल बीच बघून गेलो असतो.
हा
पण आम्ही म्हणलं ते तेरेखोल बीच बघून गेलो असतो फक्त हो. हे आम्हाला हे हिडन स्पॉट नसता कळाला.
असं लांब भीती वाटतं कोण, पण आतमध्ये असं काय असं वाटतंय.
हे भीती वाटते मग कसं दिसतोय, कसं आहे लोक कसं दिसतोय खतरनाक दिसत बी नाही इथं आहे म्हणून काय. हा कसं आहे हिडन स्पॉट? अयो ए जबरदस्त स्पॉट आहेत लागे.
हा येत ना फोटो बिले भारी आहेत बरं का. नजारा पाणी कसं उडतं तिकडं. फोटो काढ तिकडे जावं लागेल. चला.
हे बघ, इकडे महाराष्ट्र आपलं, मग तिकडनं आपलं महाराष्ट्र.
हा हा
ती नारळाची झाडं दिसतात बघा, ती आपली आहे, म्हणजे महाराष्ट्रात.
हा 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 महाराष्ट्र आणि गोवा. ती मामा बच्चे, मामा बच्चे दाखवा तुम्हाला.
हे आजे मामा भाचे.
एक मिनिट एक मिनिट थांबा, झूम करतो मी. ही जी दगड आहेत ना दोन मामा बच्चे, इथे दोन मामा बच्चे मेले होते, त्याच्यामध्ये नाव पडले मामा बच्चे. आणि आता ही फोटो पिक्चर लोकेशन जे आहे ना ती इकडं आहे.
तिथं त्याला फोटो काढू बरोबर.
हो इथं चला तिकडे जाऊ, पाणी बघू तिकडे मस्त पैकी.
पाणी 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 सर कसं जायचं पाणी साईडला
हा, त्या तिथे गुळगुळीत नाही, तिथे जाऊ नका. नाही पोलीस वगैरे.
हां
आता पावसात जीवन
बरं, पाऊस पडला नाही म्हणून भारी झालं आपल्याला. तरी लोकेशन बघा भेटलं नसतं आपल्याला. हा पाणी उडताना फोटो काढ इकडे, तिकडेच तिकडे काय काय गरज आपला फोटो तिकडे काढला लागतो. हा
पाय किती जायचं
बघू ना कसं,
बघू इकडे चांगले चांगले रस्ता बघून जाऊ की.
कारण पाणी उडतं पाऊस
पाणी उडताना जरा चांगली दिसायची.
इथे इथं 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 असतात.
इथं असं बरं ना तर खाली. हा तिथं काढतो आपला.
सीझन लायला ना तुम्हाला वर.
हा पाय बघ बघून चालू. हो नाही नाही उडवताना पाणी उडताना असं पाणी उडलं बाबा इथं. ये बघ इथं उडते पाणी. इथे आहे, इथे इथं काढतो की पाणी उडतं इथं. हा फोटो काढू की घसरून ना हात हात चिरते बघ. पाणी उड उडले पाणी ऐकलं. अजून अजून एक दोन तीन उड. आईच भूक.
ते ते
एक दोन साडे माडे घड्याळात वाजले पावणे तीन. हे जे आईचं भूक.
आतमध्ये त्या पाहिजे ना.
चला आता, झालं की स्पॉट बघितलं की मेन मेन. तर हे होते हिडन स्पॉट जे आम्हाला माहीत नव्हते. हा खूप रस्ता आहे.
दाखवू तुला.
<laughs>
काय काय
आपली फॅमिली बघते ना, दाखवलं असतं मला. आता मला जे काय दिसलं होतं ना दाखवलं असतं.
आम्ही कधी
लहान मुलं, स्त्रिया आपलं व्हिडिओ बघत ना, ते दाखवू शकत नाही.
समजा तिकडनं बघून जाणार होता.
हा आम्ही तिकडून जाणार बघूनच, आम्हाला काय माहिती इथलं. आता हे आपल्याला स्वर्ग न बघता आम्ही गेला असतो.
हाच मेन पॉइंट आहे.
हा
आणखी कुठचा पॉईंट, हाच मेन पॉईंट.
हाच मेन पॉईंट आहे.
तिकडे आपले मॅग्नेस, तिकडे आपले गाव, ते महाराष्ट्र सगळं.
हे गाव ते. हम्म. तर ही स्पॉट आहे.
तिकडनं येशील ना तिथं जाऊ मिळता.
हा
ते पाणी आहे बघ, तिथे लाट येतात बघ, ते जाऊ घेता येतं.
हा
सबन फडप येता का जा पाऊस
होय, हा पावसामुळं पावसामुळे इथं पाणी आले, नंतर पूर्ण ही बीच भरलेलं असते वाळून.
सबन
कधी लागा माहिती
तेरेखोल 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 ही गाव वेगळं आहे आणि रेडी गाव वेगळं आहे. आम्ही रेडीवरून तेरेखोलला लाव.
गोवा आणि ते महाराष्ट्र.
हा रेडी ही जी गाव आहे ती महाराष्ट्रामध्ये आणि ही तेरेखोल जे इथनं किती किलोमीटर आहे? पाच किलोमीटर आहे का?
हा हे ते कोण नाव रेडीतून आमच्या तिकडनं हुडा हुडावाडी काय ना, हे पाच किलोमीटर आहे.
किती किलोमीटर आहे तेरेखोल? हां पाच किलोमीटरचं अंतर आहे महाराष्ट्र आणि गोवा.
हे आता पाच किलोमीटर ते वाढलं,
हा
दहा किलोमीटर दहा किलोमीटर
हे आता पुढे वाढलं ना तिकडनं इकडे पाच किलोमीटर बघ.
मग रेडी आणि तेरेखोल म्हणजे महाराष्ट्र आणि गोवा, आणि इथली लोक सगळे <laughs> एकत्र जायची. रेडीची लोक इथे येते ती चहा प्यायला, इथली तिकडे जाते ती. आता जिथं आम्ही गेलतो ना ती इथलंच आहे, पाहुणे पाहुणे. इथे काजू लावले ते काजू, ही झाडं दिसते बारकी बारकी काजू झाड आहे ते.
तिकडे केली ही बघ, आता बघ तुरीची बाग केली,
कायची बाग आहे ते?
तुरीची बाग सुरू सुरू हा
पेरू सुरू सुरूची बाग आहे म्हणून.
काय
हा त्याचं काय आपल्याला माहीत नाही ते.
ते माहित आहे.
सुरू हळूहळू आता हे गायला घेऊन चालले ते. आजा फोटो काढू थांब. चल आता आमचं बघून झाले. ही आहे ना इथं आता सगळे मोठे मोठे हॉटेल तयार होणार आहेत तिथं. आता ह्या दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये सगळं बदलणार आहे ते सगळं. इथलं काम करते आणि सगळं इथलं गवत गवत काढते ते कॉन्ट्रॅक्ट यांनी इथलं आहे. हा
तिची जागा आहे तिथे सर्व घेतलेलं आहे ते इथं कोण
होय, ही सौरव गांगुलीनं जागा घेतलेली आहे तेरेखोलमधली. काय माणसं नवीन नवीन माहिती कळते. चल बसा ये.
चला, आता झालं आपलं बघून सगळं. चांगलं भारी भारी जागा बघितल्या, हिडन समुद्री गुफा, नंतर ती जिथं बॅक टुरिझम, जिथं ती गाडी पडलं होतं पोरगं, ती पण जागा दाखवली.
गाडी कशी होती होय?
गाडी खतरनाक होती, बुलेट होती, बुलेट घेऊनच पडली ती. चला, टाळा, बाय बाय, भेटूयात पुढच्या भागात.